राज्यातील प्रसिद्ध कपिलधार देवस्थानात सुविधांचा अभाव असल्याचा भक्तांनी आरोप केला आहे. बीड जिल्ह्यातील प्रसिद्ध आणि ऐतिहासिक श्री क्षेत्र कपिलधार देवस्थान हे श्रद्धेचे मोठं केंद्र मानलं जातंय. हजारो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. मात्र सध्या या देवस्थानात भक्तांसाठी आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत. ही बाब समोर आली असून भक्तांमध्ये नाराजीचे वातावरण तयार झाले आहे. भाविकांनी व्यक्त केलेल्या संतप्त प्रतिक्रियेनुसार कपिलधारसारख्या प्राचीन धार्मिक स्थळी अनेक स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी, बसण्याची जागेची व्यवस्था, पार्किंग किंवा आरोग्य सुविधा यांचा पूर्णपणे अभाव असल्याचे सांगण्यात येत आहे. यामध्ये देवस्थान परिसरात थोडा वेळ विसाव्यासाठी देखील विशेष म्हणजे भाविक दूरवरून धार्मिक स्थळ पाहण्यासाठी येतात, मात्र त्यांच्या स्वागतासाठी कुठलेही नियोजनबद्ध या ठिकाणी व्यवस्था नसल्याचा आरोप भक्तांनी केला आहे. याचबरोबर देवस्थानाच्या अंतर्गत वाद सुरू असल्याने पर्यटन विकास निधीचा योग्य वापर होत नसल्याचा गंभीर आरोप भक्तांनी केला आहे. कपिलधारला पर्यटन स्थळाचा दर्जा मिळाल्याने शासनाकडून मोठ्या प्रमाणात निधी आला असताना त्याचा या ठिकाणी भक्तांच्या सोयीसाठी होताना दिसून येत नाही. भक्तांना दिलासादायक अशी कोणतीही स्थिती या ठिकाणी नाही.
कसलंही इथे काम नाही. यात्रा आली की इथं यायचं, दोन तीन दिवस थांबायचं, कलेक्शन करायचं. या यात्रेचं सर्व नियोजन या भागातील जे भक्तगण आहेत सात आठ गावातील हे लोक या यात्रेनिमित्त येणाऱ्या लोकांची पाण्याची सुविधा असेल, अन्न अन्नदान असेल, इतर सुखसुविधा देण्यासाठी मेहनत करतात. आणि हे लोक यांच्याकडे कसलंही लक्ष न न देता दोन तीन दिवस येतात आणि निघून जातात. आणि इथं ज्या सुविधा द्यायच्यात हे त्यांच्या हातात सर्व कारभार असून कोणतीही सुखसुविधा हे देत नाही. तर इथं संडास बाथरूमचा असेल बंद असते, कधी कधी बी आलं तर इथल्या लाईटची व्यवस्था नाही. भक्तालय आहे, निवासस्थान आहे, त्यांच्यासाठी एकदम मोठ्या प्रमाणात केलेलं आहे, परंतु तिथं कसलीही सुविधा नसल्यामुळे आलेले भक्त तिथं राहू शकत नाहीत. धबधबा जिथं आहे तिथं भक्त येतात, पाणी घेतात, देवाला हे करतात, परंतु तिथं कुणी त्या जागेवर सिक्युरिटी नसल्यामुळे तिथं येणारे भाविक भक्त जे की अधर्मी आहेत त्यांच्या गोंधळामुळे जे भाविक भक्त येतात त्यांना त्रास होतो. या, या यांच्यापासून संरक्षणासाठी कुठलेही तिथं या संस्थांच्या माध्यमातून सिक्युरिटी उभा केलेले नाही त्यांनी.
लोक आहेत त्यांच्यावर भीतीचं वातावरण झालं. त्या स्थानिकचे लोक जे दुकानदार आहेत त्यांच्याकडे तक्रार घेऊन येतात की त्या धबधब्यावर शेवाळ आलेला आहे, त्या शेवाळामुळं आमची महिला पडली, पण तक्रार घ्यायला कुणी नाहीच आहे. आणि त्यांना म्हणलं आम्ही की तुम्ही सांगा, तर ते विश्वस्ताला भीतीचं वातावरण त्यांच्यामुळे. पण त्या आम्हाला आम्हाला म्हणायचं की शेकडो नागरिक येतात, भक्त येतात इथं शिवजीचे स- आपलं ह्याच्यावर संत मन्मथ स्वामीवर श्रद्धा ठेवून, श्रद्धेवर ठेवून आणि आत्मविश्वास ठेवून ते येतात की त्यांच्या गैरसोय होऊ नये. इथं कसल्याही प्रकारची नाही, पोलीस चौकी नाही आहे इथं, प्रथम उपचार केंद्र नाही आहे, पोलीस चौकी आहे पण त्यात पोलीस नाही आहे कधीच.
कुठल्याही प्रकारच्या सुखसुविधा कमिटीकडून देण्यात येत नाही आहेत. एकतर त्यांना व्यवस्थित प्यायला पाण्याची सोय नसते, जसं की पाण्याची फिल्टरची सोय अ, भक्तांकडून देण्यात आलेली होती, परंतु ते सुद्धा त्यांनी व्यवस्थित बसवलेलं नाही आहे. आणि त्यांना जे भक्त येत आहेत त्यांना राहण्याची पण सोय नाही, त्यांना अ, कसल्याही प्रकारची तिथं व्यवस्थित अ, सुविधा भेटत नाही आहे. त्याच्यामुळं समस्त सगळ्या ग्राव अ, आमच्या जे ग्रामपंचायत आहेत पाच दहा इथल्या, तर सगळ्यांचं त्यांना एक निवेदन दिलं आहे, पण त्यांनी कुठलीही प्रकारची इथं दखल घेतलेली नाही.
अशा प्रकारे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुविधांचा अभाव असल्याचे या ठिकाणच्या भक्तांनी व नागरिकांनी खंत व्यक्त केली. या संदर्भात आम्ही प्रशासनाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता मात्र त्यांचा संपर्क होऊ शकला नाही.